दोघांनी तिघांनी हात वरती करायचा.
अश्वित अश्विनीताई पाचरणे आप आगे बढ़ो, अश्विनीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत आम्ही अश्विनीताई पाचरणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करू.
अश्विनीताईंनी डोळ्यांचा कॅम्प केला त्यांनी मला एक डोळ्याचा चष्मा दिला, त्याबद्दल त्यांचे आभारी आहोत. आम्ही त्यांच्या पाठीशी कायमशी असू.
आज अश्विनीताई पाचरणे यांनी आमच्या गावात जरेवाडीमध्ये आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. याबद्दल आमच्या सगळ्या ग्रामस्थांकडून त्यांचे आभार. तसेच पुढील येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊ हे आमच्या गावाकडून ग्वाही देतो. धन्यवाद.
अश्विनीताई पाचरणे यांनी आमच्या वाडीत आरोग्य शिबिराची सुविधा केली आणि मोफत तपा मोफत चष्मे वाटप चष्मे आमच्या वाडीत आरोग्य शिबिराची काळजी.
अश्विनीताई राजेंद्र पाचरणे यांनी ढोरे भांबुरवाडी या गावामध्ये आरोग्य शिबिर घेतले. त्या शिबिरामध्ये डोळे तपासणी केली आणि मोफत चष्मे वाटप केले. त्याचबरोबर बॉडी चेकअप आणि हेल्थ केले. त्याबद्दल आम्ही ढोरे भांबुरवाडी ग्रामस्थांतर्फे त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करू अशी आश्वासन देतो.
आज जरेवाडी गावामध्ये जे शिबिर ठेवले अश्विनीताई राजेंद्र सेठ पाचरणे यांनी जे लोकांना सुविधा मिळवून दिली त्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोत. आणि त्यांनी आतापर्यंत भरपूर असे कामं केले ग्राम राजगुरू सहकारी बँकेच्या माध्यमातून. त्या उपाध्यक्ष आहेत. ते सर्व काही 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 काम असेल एखाद्या सभासद तर ते अडवून देत नाही. त्यांचे ते काम पटकन फोन लगेच करतात, कोणाला काही अडवून देत नाही. असं असल्यामुळं आम्ही आम्ही सर्वांनी आम्ही सर्वांनी गावाने ठरवले की ज्या होणाऱ्या इलेक्शन त्या उभे आहेत उमेदवार उमेदवार म्हणून राष्ट्रवादीकडून, त्यांना आम्ही सर्व एक एकमुखाने तेव्हा त्यांना मतदान करणार आणि पाठिंबा देणार आहे असं आमच्या गावाचं ठरलेलं आहे.
माननीय सौभाग्यवती अश्विनीताई पाचरणे यांनी आपल्या गावामध्ये आरोग्य शिबिर, नेत्रदान, शुगर असेल कोणाला काही अशा आजारांवर मोफत शिबिर ठेवले आहे आणि त्यांना भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते झेडपीचे आपल्या जिल्हा परिषदचे कोणते राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार म्हणून उभे आहेत. आम्ही त्यांना भरपूर सहकार्य करू, याबद्दल कुठलीच शंका नाही. धन्यवाद.